हा हो हो मस्त दिसतंय.
हे सगळं ना
मला वाटलं ते उघडू.
Neha. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज अगदी अनप्लान्ड सगळा व्हिडिओ शूट होतो आहे. माझा काहीच प्लॅन नव्हता आज व्हिडिओ शूट करायचा आणि आज मी जे काय करणार ते पण काहीच प्लॅन नव्हतं, पण सगळं वेळेवर ठरलं. ते का बरं सांगते तुम्हाला. आज आहे अनायाचं बोरन्हाण, त्याची अजिबात तयारी नाही आहे माझी. दोन दिवसापूर्वी बर्थडे झाला, त्याच्या दुसऱ्याच दिवशी माझी वहिनी गेली, त्यानंतर बाकी सगळे होतेच, माझे जाऊबाई, दीर आणि सगळे होते. ते एक दिवस थांबले आणि काल ते गेलेले आहेत. सो घर आवरणं, सगळं धुणं, हे सगळं सगळं चाललेलं आहे. अजून माझं आवरायचं किंवा माझं घर आवरण्यापेक्षा माझं सगळ्यात महत्त्वाचं काम राहिलं आहे की एडिटिंग खूप पेंडिंग राहिली आहे. बर्थडे झाला आहे, खूप साऱ्या कॉमेंट्स येत आहे की ताई बर्थडेचे व्लॉग कधी येणार आहे. सो माझे आधीचेच व्हिडिओ खूप एडिटिंगचे पेंडिंग होते, कारण सगळे घरी असल्यावर मी कामांमध्ये बिझी होती आणि असं निवांत बसून काही मला एडिटिंग करायला वेळ मिळत नव्हता. आणि एडिटिंग करायला थोडीशी शांतता पण लागते, प्रॉपर ऐकून मग ते एडिट करावं लागतं. सो असं रूममध्ये स्पेशल बसून काही होत नव्हतं माझं ते, त्याच्यामुळे ती एडिटिंग सगळी पेंडिंग राहिली होती आणि त्याच्यामुळे व्लॉग्स पण आता थोडेसे डिस्क म्हणजे उशिरा उशिरा येत आहेत. सो ते म्हटलं कालच्या दिवसात आपण होईल तेवढं करू, कारण पुढचं शूट करायला फोनमध्ये जागासुद्धा लागते. तरी माझा फोन बऱ्यापैकी स्टोरेज आहे, त्याच्यामुळे मग मला तीन चार व्लॉग्स मी शूटही करून ठेवले तरी ते राहतात आणि त्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच आपल्या गोष्टी असतात फोनमध्ये, त्या पण आहेत. सो आता माझं असं होतं की नाही, आता मला फोन खाली करावा लागेल तेव्हाच कुठे मी पुढचं शूट करू शकेल. आणि म्हणून मी काल दिवसभरात होईल तेवढी सगळी एडिटिंग केली. आणि आज माझ्या दातांची ट्रीटमेंट करायला मला जायचं होतं, खरं तर तो प्लॅन होता, पण मग तो थोडा पोस्टपोन केला, कारण दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आधी करून घ्यायच्या होत्या, कारण आता त्याच्यानंतर दोन तीन दिवस दात ना छोटा दिसेल कॅप येईपर्यंत, आणि म्हणून मग ते पोस्टपोन केलं. आणि आज ठरवलं की अनायाचा आपण बोरन्हाण करून घेऊ, कारण काल मी माझ्या आईसोबत बोलली, काल मकर संक्रांती होती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सो काल तर मी काही शूट केलं नाही, पण माझ्या आईने काल सांगितलं की दोन तीन दिवसच करता येत आहे हळदी कुंकू, कारण मग ते काय अमावस्या आहे, अंधार लागतो, असं काही काही सगळं आहे. आणि त्यानंतर मग डायरेक्ट पंचवीस तारखेलाच करता येईल, जेव्हा की रथसप्तमी असते. पण तेव्हा आम्ही इथे नाही आहे, तेव्हा आम्ही गोव्याला चाललो आहे, त्याच्यामुळे मग तेव्हा पण मला करता येणार नाही. मग अनायाचं बोरन्हाण राहून गेलं असतं. आणि जर एकदा कोणी सांगितलं की नाही या या दिवसांमध्ये करता येत नाही, त्याच्यात आपण करायचं म्हटलं म्हणजे ते मला पण नको वाटलं. म्हणून म्हटलं नाही आजच मग आपल्याला काय करायचं ते करू. माझी तयारी काहीच नाही आहे, म्हणजे काय आणायचं आहे इथनं लिस्ट बनवण्यापासनं सगळं मला आजच करायचं आहे. सो सकाळी उठली, पहिले तर रात्रीच माझ्या डोक्यात चाललं की नाही उद्या करू आपण. सकाळी उठल्यावर तर रात्रीच मी थोडंसं प्लॅनिंग करून ठेवलं की काय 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 करायचं आहे. आणि त्यानंतर मग सकाळी उठल्यावर इन्व्हिटेशन बनवलं, सगळ्यांना इन्व्हाइट केलं आणि आत्ता सकाळी उठून घर पहिले क्लीन केलं आणि घर क्लीन करून छान स्वयंपाक केला, आंघोळ झाली, जेवण झालं, सगळं आवरून आता साडेबारा वाजले आहेत आणि आता अनायाचं जेवण चाललेलं आहे.
लकीली रोशनला आज इलेक्शनची सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग तो थोडा फ्री आहे, तर त्याची मदत आहेच मला. आणि मग आता जिथं जेवण झालं की आम्ही निघतो. थोडंसं काय लागतं वाण वगैरे पण मला काहीच आणलेलं नाही आहे. बोरणांसाठी लागणारं सामान पण काहीच आणलेलं नाही आहे. फक्त अनायाचा ड्रेस आणि तिची ज्वेलरी एवढंच काही ते रेडी आहे. अनायाचा ड्रेस मी कुठनं घेतला प्लस अनायाची ज्वेलरी मी कुठनं मागवली हे तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मेन्शन करते. खूप सुंदर ज्वेलरी पाठवलेली आहे, एका इंस्टाग्राम पेजवरनं मी मागवली आहे ती. आणि जे ड्रेस आहे ते अनायाचे बर्थडेच्या ड्रेसेस ज्यांच्याकडनं मागवले होते ज्या बुटीकमधनं, त्याच बुटीकमधनं मी तो ड्रेस घेतलेला आहे अनायाच्या बोरणांचा. खूप सुंदर, कारण त्यांच्याकडे ट्रेडिशनलचं कलेक्शन खूप छान आहे. तुम्ही त्यांचं इंस्टाग्राम पेज नक्की चेकआउट करा. सो चला आता मी जास्ती न बोलता कामांना सुरुवात करते आणि आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तुम्हाला अनायाचा आवाज येत असेल, झालं तिचं जेवण. सो पटापट मग आता काय काय होतं पहिले मी बाहेरून घेऊन येते सगळं, मग रांगोळी वगैरे काढायची आहे, घर सजवायचं आहे. सोबतच माझा असा विचार होता की काहीतरी छान आपण म्हणजे घरात बनवूया, मसाले भात वगैरे असं बनवायची माझी इच्छा होती खूप यावेळी. पण मला एक दोन दिवस आणखी पाहिजे होते प्लॅनिंग करायला सगळं. म्हणजे हे प्लॅनिंग एका दिवशी झालं असतं, मग जे हे आणण्याचा जो वेळ आहे त्यामध्ये मी घरात काहीतरी छान बनवलं असतं. पण आता सध्या माझ्याकडे वेळ नाही, त्याच्यामुळे मला बाहेरूनच काहीतरी घेऊन यावं लागेल, म्हणजे जे काय आपण नाश्त्याला देतो. सो त्या गोष्टी सगळ्या मी आता करून येते आणि त्यानंतर तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे भेटते.
बघ इलेक्शन करत बघितलं बघ बघ.
काय आहे ग? इलेक्शन आहे. तू केलं का वोट?
ना no voting voting election election नाही, वोटिंग.
तू केलं का वोट? कधी केलं?
हे असं दाखवायचं ना, असं असं.
अच्छा, हो, व्हेरी गुड. कुठे चालली तू? तू फक्त मॉलमध्येच जाते का बेटा? आणि आता जस्ट मी घरी आलेली आहे. सगळ्यात आधी मी पहिले तिळगुळ बनवून घेते आणि थोड्याशा वड्या पण बनवते. माझ्याकडे एक साचा आहे, त्याने खूप सुंदर वड्या बनतात. सो पटापट तीळ भाजून घेते आणि गुळासोबत बारीक करून घेते. सिम्पल असं बनवते मी, आता काही फार तामझाम करणार नाही आहे. जे एकदम इझिली बनतं ना ते बनवते, कारण माझ्याकडे वेळ फार नाही आहे. ऑलरेडी दोन वाजले आहे. मी वाण किंवा बोरं, थोडेसे मडके, सजावटीचं काही सामान, चॉकलेट आणि बाकी नाश्त्याला जे लागणार आहे त्याची ऑर्डर, ह्या सगळ्या गोष्टी करून आली आहे. सो मी काय काय आणलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते, पण त्याआधी पहिले तीळ भाजून मी वडी बनवून घेते, मग त्यानंतर मला रांगोळी वगैरे पण काढायची आहे. मी घरी आली आणि ताईसुद्धा आल्या होत्या. म्हटलं त्यांच्या मध्ये मध्ये नको करायला, म्हणून म्हटलं आपण पहिले तीळ भाजण्यापेक्षा ना रांगोळी काढून घेऊ तेवढ्या वेळात, म्हणजे त्या पण त्यांचं काम निवांत करू शकेल आणि माझं पण एक काम आवरून जाईल.
पण इकडे ह्या मॅडम काही मला करू देत नव्हत्या, तिला मध्ये मध्ये करायचं होतं, तिला रांगोळी काढायची होती. कशी बशी मी सिंपल छोटीशी छान अशी रांगोळी काढली. तुम्हाला कशी वाटली रांगोळी नक्की कमेंटमधून मला सांगा. आणि त्यानंतर मग मी तीळ भाजायला घेतले. फार अशी क्वांटिटी मला बनवायची नव्हती, पण तीळ पूर्ण भाजून घेतले, कारण घरात गोड काही आम्ही फार खात नाही. आजच्या पुरतं होईल तेवढं किंवा थोडंसं राहील एवढंच मी केलं. सो थोडेसे तीळ काढून घेतले आणि मग हा गूळ मी जेव्हा काढला तेव्हा मला कळलं की हा असा सॉफ्टवाला गूळ नव्हता, तो क थोडा कडक होता आणि तो मला कापायला पण खूप मेहनत करावी लागली आणि त्याच्या वड्या पण ना खूप छान अशा झाल्या नाही, त्याला थोडा सॉफ्टवाला असा गूळ पाहिजे होता. सो एनिवे जसं होतं त्याच्यामध्ये आता मॅनेज करायचं होतं, म्हणून पटापट मग मी गूळ कापून घेतला मिक्सरला, त्या तीळ आणि गूळ छान असं बारीक करून घेतलं आणि त्यानंतर अशा छान वड्या बनवून घेतल्या. आणि आता मला माहिती आहे की या साच्याबद्दल बरेच जण विचारतील, तर मी आधीच सांगते की मी खूप वर्षापूर्वी हा नागपूरला घेतलेला आहे. नागपूरला कोणी राहत असेल त्यांना महाल माहितीच असेल, महालच्या मार्केटमध्ये हे बरेच मिळतात. आणि आता माझं बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे. तिकडून जर पहिले रांगोळी काढली, ताई होत्या त्याच्यामुळे म्हटलं आपण किचनमध्ये मध्ये मध्ये केल्यापेक्षा आपण पहिले रांगोळीचं काम आवरून घेऊ. सो बाहेर रांगोळी छान अशी काढून घेतली. त्यानंतर किचनमध्ये मग मला तिळगुळ बनवायचं होतं. मस्त अशा तिळगुळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. आता राहिलेलं आहे सजावटीचं काम. अनाया झोपली आहे त्याच्यामुळे आता निवांत सगळं होणार आहे. सजावट करते, बोरणांची तयारी करते. मी काय सगळं घेऊन आलेली आहे वाणासाठी ते सगळं काय तुमच्याशी शेअर करते. सो बाकी बाहेरची वगैरे पण जे काय सजावट असेल, दिवे वगैरे कुठे ठेवायचे ते सगळं आता मी आवरून घेते. आणि मला वाटते पाच साडेपाचपर्यंत माझं हे आवरून होईल. त्यानंतर मी सुद्धा छान अशी साडी वगैरे घालून रेडी होते आणि मग आजचा लुक कसा आहे किंवा बोरन्हाण कसं होतं हे तुमच्याशी पुढे शेअर करते. आणि आता मला सजावट करायची होती थोडीशी, म्हटलं चला बाहेरून सुरुवात करूया, म्हणजे एंट्रीला थोडंसं छान वाटतं, कोणी आलं घरात तर असं सुरुवातच छान दिसली पाहिजे, म्हणून थोडंसं मी फुलं घेऊन आली होती, त्याच्या पाकळ्या केल्या. हे जे मी दिवे तुम्हाला दिसतंय ना ते दिवाळीमध्ये एका शॉपमधनं मी घेतले होते एफ सी रोडला, ते खूप सुंदर दिसतात. म्हटलं चला त्याचा आज उपयोग करूया आपण. सो असं काहीसं मी बाहेरनं शू रॅकवर थोडंसं सजवून घेतलं. रांगोळी तर मी आधीच काढून घेतली होती, म्हटलं थोडंसं घरातही ना असं संक्रांतीचा फील आला पाहिजे म्हणून थोडं सजवून घेऊ. सो अशी ब्लाऊज पीसपासनं मी पतंग बनवली होती. आता माझ्याकडे काही गहू नव्हते, म्हटलं आता गहू नाही तर आपण तांदळाचा उपयोग करूनच असं काहीसं करू. सो अशी पतंग बनवली, त्यावरनं हे मी पान जे जिथं तुम्हाला हळदी कुंकू ते असं मला मार्केटमध्ये येता येता दिसलं होतं, म्हटलं ते छान वाटेल सजवायला म्हणून ते पण मी घेऊन आली होती. आणि ते जे हळदी कुंकाचं करंड दिसतंय ते सुद्धा मी सजवण्यासाठी उपयोग केला, ते मला कधीतरी वाणातच आलेलं होतं. पण मग नंतर मला कळलं की हे खाली ना छान वाटत नाही आहे प्लॅटफॉर्मवर, मग मी व्हाईट फर टाकला आणि त्यावर ते सजवून घेतलं. आणि सोबतच आजूबाजूला थोड्या बाकी गोष्टीही सजवून घेतल्या. त्यानंतर हे आहे वाण जे मी आज घेऊन आली होती सगळ्यांना देण्यासाठी. मस्त असे दिवे आहे, छान असे जाडसर आहे, म्हटलं थोडं द्यायला चांगलं पण वाटेल आणि देवाची वस्तू जर दिली ना एखादी तर ती उपयोगात पण येते. सो दुसरं काय देण्यापेक्षा मी ते दिवेच घेऊन आली होती. ते अराउंड ना टू ट्वेंटीला त्यांनी सांगितले होते, पण एक दिवा एकशे ऐंशीला असं त्यांनी मला दिला, कारण थोडंसं आता जास्ती क्वांटिटी घेतली होती म्हणून. सो फायनली मी असं काहीसं सगळं सजवून तयार केलं होतं.
आणि अनायाला तयार करण्यासाठी नेहा आली होती, त्याच्यामुळे माझं एक तेवढं काम आणि टेन्शन कमी झालं, कारण ती तयार व्हायला खूप त्रास देते आणि नेहाच्या हाताने ती सगळं काही इझिली करून घेते. सो इथे नेहाने तिला मस्त असं छान रेडी करून दिलं. नाही ना,
ह्याच छान दिसेल. त्याकडून पण येत येतं तितक्या. रबर पण सेम कलर आहे ना.
तू काय म्हणता मला समजलं नाही.
तो तिने दिलेल्या त्याच ना.
नाही नाही, ह्या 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 हे शब्द ना,
हा हो हो, ह्या मस्त दिसतात. मला वाटलं ते उघडू का? एक मिनिट हा. हम्म, घे.
हेच सुंदर वाटतं गळ्यातलं,
हो, ह्याला ना गाठ मारू का?
मारून घे. हा नानू, तू किती क्यूट दिसतंय ग.
कशी लागली?
आता सगळं छान आवरून झालं होतं. मग देवाजवळ दिवा लावला, देवाला सुद्धा मग तिळगुळ दिलं आणि त्यानंतर म्हटलं आता आपण आपल्या बोरनांना किंवा हळदी कुंकवाला सुरुवात करू. सुखाचं ठेव कसं
आणि रामकृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी. आणि त्यानंतर मला सगळीकडे दिवेसुद्धा लावून घ्यायचे होते, म्हणजे छान असं प्रसन्न वाटतं. आणि सगळ्यांच्या यायची सुद्धा वेळ झाली होती. मग मी बाहेर किंवा घरात जे काही दिवे लावले होते तिथे सगळीकडे दिवे लावून घेतले आणि असं काहीसं सुंदर माझं घर दिसत होतं. आणि आता पूर्ण माझी मस्त अशी तयारी झालेली आहे. गेस्ट पण यायला सुरुवात झाली आहे. माझा असा एकदम सिम्पल लुक आहे. मी सिम्पल साडी घातली, खूप हेवी घातली ना मग वावरायला थोडंसं कठीण होतं. नानू खूप क्यूट दिसतंय. सो आता सगळे येतील आणि मस्त आम्ही आता बोरन्हाण किंवा माझं जे हळदी कुंकू आहे ते सेलिब्रेट करू. सो तुम्हाला कसं वाटलं हे माझं सजवलेलं नक्की कमेंटमध्ये सांगा. मी जमेल तसं बेसिक बेसिक गोष्टी केलेल्या आहे, कारण फार वेळ पण होता आणि जे काही होतं ते आजच्या दिवसातच प्लॅनिंग केलं आणि आजच सगळं एक्झिक्यूट केलं, त्याच्यामुळे मग वेळेवर जे जमेल ते मी केलंय. सो तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. नानू काय करते इथे बसून तू? आ का बरं बसली? आ चौरंग बिवरंग घेऊन आली. चल ये घरात ये, चल ये पटकन. नानू ए तो युट्यूब साठीचा
हा. हा.
नेहा
मस्त दिसते ग तू. छान छान, वा वा वा. तुला नंतर खायला देईल ना मी. हा हा, म्हणजे असं काही असले हा
पण मग असली अवेलेबल तर ये. तिच्या हाताने ती काही करते.
तिशा.
नानूने काय घातलं असं दाखव.
नानूनी काय घातली?
हे हातातलं खाली असं जात असेल तर बघ.
नानूनी थांब.
तू
नाही तुटायचं.
टिक्का लावायला तर एवढा आवडतो. हे खाणार तू? काय लागलं तिला? कडक लागलं तिला. हे पाहिजे तिला, मला वाटलं होतं ते. हा, तुझ्या हाताने घे.
दिवा बघशील.
हो, नाही नाही, पूर्ण नाही घ्यायचं, एक घे, घ्यायच्यातला एक पटकन.
एकच.
तुला सगळे आंटी देणार आहे. हा नानू, बरं देते.
सगळं देणार तू एक घे.
आणि त्यानंतर अनायाचं छान असं बोरन्हाण झालं. त्याला आमच्याकडे ना लूट म्हणतात. कुणाकुणाला हा लूट शब्द माहिती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचा काही माझा व्हिडिओ घेणं झालं नाही, पण शॉर्टमध्ये मी घेतलेला आहे, तो तुमच्याशी नक्की शेअर करेल. आणि त्यानंतर सगळ्यांना मस्त हळदी कुंकू दिलं, तिळगुळ दिलं, सगळ्यांना वडी खायला दिली मी बनवलेली. आणि त्यानंतर वाण देऊन मग आजचा दिवस मी छान असा संपवला. आणि नाश्त्यासाठी घरात काही मला बनवायला जमलं नाही यावेळी, तर मग मी बॉक्सेस बाहेरनंच रेडीमेड विकत आणले होते, ते सगळ्यांना दिले. आणि पुढच्या वेळेस मी नक्की ट्राय करेल की काहीतरी छान असा मी मेन्यू ठेवेल. सो मस्त असं हळदी कुंकू झालं आणि घर पण खूप छान झालं. मी तुम्हाला दाखवते. मुलांनी ते मुरमुरे वगैरे पसरवले, त्याच्यामुळे मग घर एकदम राडा झाला आहे आणि मुलं खूप मजा करतात, ॲक्च्युली खेळतात, ते चॉकलेटमध्ये पण एवढे खुश होतात. आणि हळदी कुंकू झालं, सगळ्यांना वाण दिलं आणि खूप मस्त झाला प्रोग्राम, एकदम शॉर्ट शॉर्टकट. पण म्हणजे ते ना सकाळपासून मेहनत करायची तर मग ती एक तासाचा तो प्रोग्राम असतो, पण हा म्हणजे छान प्रसन्न वाटतं, आपल्या घरी कोण येतं ते पण एकदम मस्त वाटतं. सो असा काहीसा होता आजचा दिवस. आजचा व्लॉग मी इथे सेंड करते आणि आता स्वयंपाकाचं वगैरे सगळं मला बघायचं आहे, जेवणाचं काय विषय आहे ते. हो, आणि अनाया नेहासोबतच खाली गेलेली आहे. मी नेहाला बोलवलं होतं खास करून तिला कपडे घालायला, कारण तिला फ्रॉक घालायला नकोच म्हणते ती आणि एवढे ज्वेलरी वगैरे सगळं घालायचं होतं. सो म्हटलं ठीक आहे, आपण नेहा होती फ्री, तिला म्हटलं ये तुला जमत असेल तर. ती आली होती आणि तिने तिला कपडे वगैरे घालून दिले, ज्वेलरी वगैरे पण तिच्या हाताने एकदम निवांत घातली, छान फोटोज वगैरे पण क्लिक करू दिले आणि मस्त दिसत होती ती. सो तो फ्रॉक पण मला खरंच खूप आवडला आणि तो इथनं ना नॉट आहे त्याला, तर तो बरेच वर्ष म्हणजे अजून ती एक दीड वर्ष तरी घालू शकेल असं आहे, तो खाली खाली आपण करू शकतो. सो एकदम मस्त वाटला फ्रॉक पण. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कॉमेंटमध्ये आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.